हरी तोन काही मागो हरी तोन. ए तारो गुण गाऊ बळवडी. मारी रे प्रभू जोडी. अशी भीक घाल आम्हाले. काही मागो हरी तोन. ए मन चाहेनी धन संपदा, सत्संगती दे तू सदा. अशी भीक घाल प्रभू. काही मागू हरी तोन. आहो. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा, सत्संग देई सदा. तुकाराम महाराज मुक्ती चाहेनी, पण साधू संगती हमेशा द. न लगे मुक्ती, मुक्ती सुद्धा चाहेनी, न लगे मुक्ती धन संपदा, परंतु ई जीवनामध्ये सत्संग आवश्यक. सत्संग. तुका म्हणे सत्संग हा बरा, चुकेल फेरा चौऱ्याऐंशीचा. खरे अर्थी ती तर मग आता घरती करोडपतीचा आता किरकट कोटी रुपया बी आहे, किरकट लाखेती बी, किरकट हजारेती बी आहे. पण आता तम घर श्रीमंत छो, તમારા ઘરે એક કોટી રૂપિયા છે, પણ તમને पंढरपूर जायचं, તમે એક કોટી રૂપિયા सोबत झल्ले जावचो काय? आपण एक कोटी रुपया घरी नाही नातर पिला घर काय करेल, आपण सोबत जायचं काय? सोबत कतराकले जाय? पंढरपूर वारीन जायचं, कतराकले जाय? गणो तो लखपती म्हणजे दस हजार ले जाय, कोई वीस हजार ले जाय, बंदे थोडी रुपये ले जाओ. हो, पण घर लखपतीचा घर कोटी रुपयाचं माहिती वीस हजार काढून आपण पंढरपूर चले गे. पंढरपूर चले गे, परभाती चले गे, चंद्रभागार माई कपडा वगैरे उतारताना आंघोळी करता निकळ पडे आणि पिसा सगट चोर बंधोच गठोडा उठाले गो, उठाले गो कोणी वीस हजार बी लेगो, कपडाही लेगो, ई रुमाले पण हो. पण घर लखपतीच पण होतं भिकारी गो कोणी वरकडी एक रुपयाचं काय होतं होते घरी नाही लोक एक एक रुपया मागणार लागे कोणी. घर लखपतीची पण होतं भिकारी गो. म्हणजे आपण ये जन्मेर माई आता श्रीमंतचा, पण परमात्मा कडे जायला पण आपण होतं एक नंबर भिकारीचा, एक नंबर भिकारी. वरकन काहीच आपण ते ही धन थोडी मग गो शंभर एकर जमीन कमाय, करोडो रुपया कमाय, प्रभू मग काय कमी काम केलं काय हानू केन चालली काय?
ई धन वत कोई कामेरो छेनी, पण जे धन परमात्मा कन आपणे जीवन होते ते मुक्त करत, ऊ धन आपणे सोबतेर माई चावच, ऊ धनच परमात्मारो नाम बस. आणि ऊ जर धन तार कन विये तो वत मात्र हे जीवन सद्गती लावच. नाही तो जीवनभर प्रपंच में मरमर किदो आणि मरगो, एक धेला सोबत आहे नी, पण जीवनभर कष्ट किदो माहिती कराय हरी कीर्तन किदो कराय भजन सांभळो, ई तार यादीर माई नोंद छे नी, ओ जीवन कतरा त्रास भी है और केतु आहे नी. करतानी संत तुकाराम महाराज कचा काही मागू हरी तो काही मागू हरी तो मन चाहे धन संपदा सदा अशी भीक घाल प्रभू. काही मागू हरी तो तुका घाल गर्भवती
अरे भाई
मुखी नाम घोषरे दसाती अशी भीक घाल प्रभू.
बोल बोला.
काही मागू हरी तोन. आहो तो भगवान दच ढेर पण ले करता अकल लागस. आपण काचा देवाय देन पदर छेलेन, આપણો પદર ફાટકો હોયો કઈ તો જો આયવાળા વેળ બી ચલી જાચ. हो कसे प्रकारचे आपण भगवान दे करता आयो पण मागे करता अक्कल लागस. कोई संपत्ती मागले, कोई काही मागे, कोई काय मागे और काही मेळ लागे नाही. हो पण एक माटी बुजुर्ग म्हण क्या डोकरी आणि एकच बेटा म्हणून दळंद्री पारावार छेनी गामेर माई हिंडेरो बाटी मांगन खालेरो जत जागा मळी होत सुते रेरो हाई बरोबर काम. मीना मीना पदर पदर तर हांगोळी पतो छेनी काय करे घरचे दारचे काही बाटी मागन खायरो दिले पर कपडा सोय छेनी म्हणून सामू देखे जायनी. पण महादेव पार्वती चले जा रे ओढून पडगी नजर. पार्वती केला की देवा अरे गरिबी श्रीमंती काही लिमिटच लागो त्याला काही हो ही काही आज गरिबी देऊ लागत नाही यार येऊन काहीतरी देनी.
हा, ई डोकरी डोकरा, ई बारक्यासो छोरा के लागो, एनु घर छेनी, दार छेनी, भीक मांगते खारेच, एनु थोडाफार काही द के लागो, ये बी सुखेती रे जीवन जगिये। देव कच, पार्वती तू येंडी छ कलागो, तोन काही कळेनी, चाल कलागो। इच्छा जको ठीक छ। उमानी नारी हट्ट, बाल हट्ट, वयोवृद्ध हट्ट, घणे खराब हट्ट छ। एकदा हट्ट पकडली दे, म्हणून हट्ट पुराणच लागच। पार्वती मानेनी, महादेव मानेनी, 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 चाल भकला, पण तार इच्छा छ कलागो, काहीतरी द्यायचं। आय दोई तीन बला लिदे, महादेव पार्वती हुबरगे, डोकरी डोकरानो छोराई हुबरगो, आणि महादेव कच म देव छू कलागो, देव, देवाधिदेव महादेव छू, तम मांगे जको देनाकू छू तमने न, काई चाव जको मांगो। पण तिन्ही एक एक वेळा चान्स कलागो, डोकरीन एकणा चान्स, डोकरान एकणा चान्स, आणि छोरान एकणा चान्स। बस, डबल मांगेर काम छेई, एकणाच मांगेरो कलागो। काई मांगेरो मग दे तू। डोकरी फटड की डोकरान छोरान होटो सरका दिनी, अंग सरका दिनी। देव एकन हुबर की जाना, हा कला तू देव छ कला, हा। जे मांगी जको दीस कलागो, जरूर दूचू कलागो, केज मेलो जी। जे मांगे जको दूचू, पण एकणाच मांगे, पण डबल मांगेरो काम छेई चा। पछ अब डोकरी काही धन मांगणू, द्रव्य मांगणू, काहीतरी मांगणू नी। अब डोकरी मांगन मांगन काही मांगी, देख भगवान के लागो, म साठ वर्षेर डोकरी छू, मन पच्चीस वर्षेर छोरी बणा के लागो। अभी काही मांगेर पद्धत छ का? साठ वर्षेर डोकरी, मन के लागो पच्चीस वर्षेर छोकरी बणा के लागो, छोकरी। आ मन को वो डोकरी साठ वर्षेर, पच्चीस वर्षेर छोकरी, ओर मालक साठ वर्षेर, जोड जमच काय बापू? डोकरा के लागो, तो वा, तो वा, तो वा, ई का असो मांगी? डोकरा वो रिशेर माई। वठाय लकडी दन काय ना काय असो काय मांगी के लागो? काही धन द्रव्य काहीतरी मांगे रे। हा, पच्चीस वर्षे छोरी, असो जीवन आणले भगवान के लागो तथास्तु। अब साठ वर्ष डोकरी, पच्चीस वर्ष जान जवान छोरी आहे की नाही? डोकरा वो रिशेम। महादेव कच, तू कच फरक लागो। वरू मांगली ती लागो। वरू नंबर कटाली ती। अब तोन काय मागे तो मागणी। अब डोकरा रिशे मारू, असो काय मांग करता नाही। हा, के लागो। साठ वर्षे डोकरी तू पच्चीस वर्षे छोकरी बनायची। ये छोकरी डुकरी बणा के लागो यार। रिशे मागो नी हो। ये डुकरी बणा के लागो। येरो ही चले, एक एक ना चान्स येतो। अब साठ वर्षे डोकरी पच्चीस वर्षे छोकरी वेगी आणि छोकरी वेगी डुकरी। बारकीस पुचडी वळवळ हलारी हिंडे लागो ते वरील पर्यंत डुकरी वेताणी। छोरा छाती कुटकुट लागो, बाप मरो लागो, अभी काय आहे पिढा। हा? पण देव के लागो, ऊ डोकरी काही मागे जको मांगली ती, तार बाप काही मागे जको मांगली दो, अब तारो ही रे कला, तो नाही एक चान्स मागे जको। तो के लागो, देवा मन काहीच चायनी के लागो। मार डोकरी जस वेती वसच कर द के लागो मन, बस।
तर देव आय तो दे, पण येन लेतू आय काई? हा। जो आपण मनुष्य जन्मेर माई आयचा, पण आपणेन भगवान कधी काही मांगेरच, येर करता बी अक्कल लागच नी। जन तुकाराम महाराज कहते, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। मांगे करता अक्कल लागच, अक्कल। करतानी भोपू चव्हाण, ममदाबाद एकावन्न रुपया और संतोष राठोड, रेवाळ वडी वडी, उन समती एकवीस रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। कारण हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी। न लगे मुक्ती धन संपदा, सत्संग देई सदा। तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी। प्रभु, हम मनख्यार जीवने माय छा, तो हमने न सद्गती लागे करता तारो नामचिंतन हमारा मुखे माई चाय। कारण एक ठिकाणी कसं, विषय सुखे भूलगो जीवा। अब कुण कर ओरी कीव, दे प्रभु चरणे तारे ठावर।
वा वा।
दे प्रभु चरणे तारे ठावर। दे प्रभु चरणे
तारे ठावर।
विषय सुखे भूलगो जीवा।
वा वा।
पच कुण कर ओरी कीव, दे प्रभु। दे प्रभु चरणे तारे। पण विषय सुखेम भूलगो जीव। ए मृत्युलोकी मनक्यारो जन्म मळो, आपण विषय वासनार माई, प्रपंचर माई भूलगे, तो पच चुकलिया वर्म फेरा पडे। विषय सुखेम भूलगो जीव, पच कुण कर तारी कीव, देद प्रभु चरणेम तारे ठाव। भगवान परमात्मा तार चरणेम हमने सदोदित वास करे द, ई जन्म हमने बार बार मळेनी। कारण कुण संसारी सुखी दिसत, अंतकाळी काळ खावत, देव प्रभु। कुण कर ओरी कीव रे
प्रभु।
यमे समोर जीव बापडा। बाप घणो पुनेरो तुटवडा देव।
पच कुळ कर ओरी खीर दे आहो. कुण संसारी सुखी दिसच, अंतकाळी काळ खावच. करोडपती मनख्याचं काळवती चमक गोच आणि डिले पच जायनी. नको रे बापू, घणो लखपती मनख्याचं होती बातू पडे पर मारो काय करणार की हमकच काय काळ. अरे काळे चपाटे पडगे काही वाघर लगा दिने चार घेरो घालून सशा दबाय वाघरे पडच हो की उकरच काय कोई. हो जसे प्रकारे ती पकडाय वसो उचे तिच्यावर पडच मनख्या. जो काळे जबडा पडगो मनख्या. पण पंतप्रधान रेद, राष्ट्रपती रेद, खासदार रेद, आमदार रेद, उकेरी बापेन चमकेरी. हा असो जू डाका पडच रातोणा पडच ना डाका घर फुट जायचं परवाती मला फलाणे माटीवर घर फुटगो पण रातोणा फुटो नाही शे लोक सोजायर बाद उ चोर रातोणा घर फोडच. पण काळ रूपी असो चोरच व जर डाको घाले उ दनोणा बी घालच रातोणा घालच कुणसी वेळा पर डाको घालच चारी वरती तोप गोळा का नाही र आणि वन जर डाको मारेरच तो किती चमकच काय चारी वरती तोप गोळा लेताना उभे वेरेच आणि एक कू घाल वा कु काय ले जावे अनुकच काय हो? हा हा जसो आहे वसो ले जाय श्री मेरे सज्जनो. करतानी गोरख बद्री चव्हाण अहमदाबाद एक सौ एक रुपये सप्रेम भेटा. धन्यवाद धन्यवाद. कारण कुण संसारी सुखी दिसच अंतकाळी काळ खावच. ही शरीर काळेरो आहारच हो पण ये शरीर ती भगवान परमात्मा प्राप्ती वच करतानी आसो दुसरो शरीर छे नी. ये शरीर ती परमार्थ वच, ये शरीर ती परमात्मा भजन वच, ये शरीर ती तीर्थ यात्रा वच. बळद भेशी गावडी एक नाही तीर्थेन जातो देखे देखे कोणी. हा वो का नाही परमार्थ किदे भेशी का नाही गळे माळ माळ घालताना हिंडी काय हा किंवा श्रावण महिना लागून एखादी बळद गो काही को काही की बाप श्रावण महिना लागो चल महिनाभर मग दारू पियच वाळो कोणी बळद कच काही पाळच कोण मनक्या पण मनक्या पाळच काय तार श्रावण रेद सोमवार रेद एकादश रेद चतुर्थी रेद काही बी रेद हा शेदन सारखेच होणं आब पेनारो काळ रो कोणी आब. करण मेरे सज्जनो येमे समोर पद जीव बापडा पाप घणो पुण्यरो तुट बडा देद प्रभु चरणे बतारे ठाव. कारण हीच गोडी का डोळा बांधन गाळेला फेरावा अन नारी चालत लाव.
कतरा फेर फरो कळरी भूक तरस लागे मळरी रे. आहो डोळा बांधन येमे समोर जीव बापडा पण पाप घणो पुण्य.